नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसचे. सध्या जर मार्केटमध्ये बघितलं तर जे मोठी सुधारणा आहे का ते आपण बघणार आहोत. आवक किती आहे ते आपण बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे सोयाबीनची आवक आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. बाजारभावसुद्धा जे या ठिकाणी कमीच आहे. बाजारभाव जर बघितलं तर जे नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये मार्केट आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धाराशिवमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर उदगीरमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.